बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव, वडिलांचा दुःखाचे ठरले कारण, परमात्मा एक मार्गी केले आनंदाने पदार्पण. माझे नाव वैशाली किसनाजी निनावे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा पहिला अनुभव मार्गात येण्याचे कारण सांगत आहे. आमच्या कुटुंबात 5 सदस्य आहे. माझी आई, बाबा, 2 भाऊ आणि मी असा आमचा परिवार आहे. आमच्याकडे चहाचे हॉटेल आहे. आमच्या या मार्गात येण्याचे कारण म्हणजे माझ्या वडिलांचे दुःख. माझ्या वडिलांचे पाय सुजले होते. त्यांना दवाखान्यात नेले असता तिथे आराम पडला. पण अजून 2 दिवसांनी पायाला सूज आली, तेव्हा त्यांना पुन्हा दवाखान्यात नेले. काही दिवसात पुन्हा तसेच झाले. त्यात खूप पैसे खर्च झाले. नंतर काही लोकांच्या सांगण्यावरून वैद्वाणी करून पाहिली. त्यामुळे काही वेळापर्यंत आराम व्हायचा. तिथे पण खूप पैसे खर्च झाले. पण पुन्हा जसेच्या तसेच व्हायचे.
माझ्या आत्याकडे परमात्मा एक हा मार्ग असल्याने आम्हाला या मार्गाबद्दल थोडीफार माहिती व अनुभव होताच. मग काही दिवसांनी आम्ही मार्गात येण्याचा निश्चय केला. पण वडिलांची इच्छा नव्हती.
एकदा त्यांची प्रकृती अत्यंत बिघडली. नंतर ते कोणाही सोबत बोलत नव्हते आणि कोणाला ओळखत सुद्धा नव्हते. तेव्हा त्यांना लकवा पण मारला होता. अशा अवस्थेत आम्हाला भरपूर भीती वाटली. वडिलांचा लकवा दुरुस्त व्हावा यासाठी आम्ही इकडे तिकडे शोध घेऊ लागलो. नंतर शेजारचे काका श्री मनोहर झाडे यांच्या माध्यमातून माझ्या वडिलांना एका परमेश्वराचे तीर्थ देण्यात आले आणि काही वेळातच त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली. त्यानंतर मार्गात येण्याचे आम्ही वचन दिले. नंतर वडिलांना सरकारी दवाखान्यात नेले. तिथून नागपूरला नेण्यात आले. तिथे डॉक्टरांनी सांगितले की 5-6 दिवस भरती करावं लागेल. नंतर आम्ही वडिलांना घरी आणले. त्यानंतर आम्ही सहकुटुंब मार्गदर्शक श्री चिदुंजी भिसीकर काकाजीकडे गेलो. त्यांना आमच्यावरील आलेली आपत्ती सविस्तर सांगितली. मार्गदर्शक काकाजी यावर काही वेळ विचार करू लागले व नंतर घराची पूर्णपणे साफसफाई करायला लावली. इतर अनेक देवाचे फोटो, मूर्ती तलावात विसर्जन केले. पुढे मार्गदर्शक काकाजींनी 3 दिवसांचे साधे कार्य दिले व त्यातच आम्हाला आराम होऊ लागला. त्यानंतर ते आम्हाला 7, 11, 21 दिवसांचे साधे कार्य देत होते.
बघता बघता माझ्या वडिलांच्या प्रकृतीमध्ये दिवसेंदिवस सुधारणा होत गेली आणि ते आता पूर्ण व्यवस्थित झाले आहे. आता कधीकधी दुकानात जातात. मार्गदर्शक काकाजींनी आम्हाला एका परमेश्वरावर विश्वास करण्याचा सल्ला दिला आणि त्यांच्या शब्दावरून तत्व, शब्द आणि नियमाप्रमाणे वागत गेलो. आज आम्ही परमेश्वराचा कृपेने सुखी समृद्धीचे जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूकभूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. नमस्कार. नाव वैशाली किसनाजी निनावे. पत्ता मु. पो. सिरसिता, उमरेडजी, नागपूर. मार्गदर्शक श्री चिदुंजी भिसीकर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.